नमस्कार, Reshus Crafty Lifeमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण कपड्यावरचे पडलेले डाग हातही न लावता अगदी कमी वेळेमध्ये कसे घालवायचे हे पाहणार आहोत. तर इथे बघू शकताय हा पांढरा रुमाल आहे आणि यावरती हळदी, कुंकू आणि गुलालाचे डाग पडलेले आहेत. तर फक्त हेच नाही, इतर कोणतेही डाग पडलेले असतील, मग ते आपल्या साड्यांवर असो किंवा पांढऱ्या कपड्यांवर, तर अगदी कमी मेहनतीमध्ये म्हणजे अगदी हातही न लावता हे डाग चुटकीसरशी कसे काढायचे हे पाहणार आहोत. तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे एक भांडं घ्यायचं व यामध्ये आता आपल्याला थोडं पाणी घ्यायचं आहे. तर आता मी एकच रुमाल घेतलेला आहे, त्यामुळे मी 2 पेले पाणी ओतते. तर जितके कपडे आहेत त्या प्रमाणात आपल्याला इथे पाणी घ्यावं लागेल. आता यानंतर यामध्ये आता आपण बाकीचे साहित्य मिक्स करूया. तर सर्वात आधी इथे मी घेतलेली आहे वॉशिंग पावडर, म्हणजेच कपडे धुण्याची पावडर. तर इथे कोणतीही घेतली तरीही चालेल. आता यानंतर अर्धा चमचा बेकिंग सोडा म्हणजेच खाण्याचा सोडा जो आपल्या नेहमी घरी असतो. आता हे दोन्ही चांगले मिक्स करून घ्यायचे आणि यानंतर हा जो कपडा आहे तो यामध्ये बुडवायचा व लगेचच हे भांडं आता आपण गॅसवर ठेवूयात. आता पाणी चांगलं गरम करून घ्यायचं, म्हणजे याला एक उकळी आणायची. तर सुरुवातीला गॅस थोडा मोठाच ठेवायचा, म्हणजे पाण्याला पटकन उकळी येईल. तर आता इथे पाणी थोडं गरम झालेलं आहे आणि एका चमच्याने हे थोडंसं हलवून घ्यायचं. आता इथे अजून एक गोष्ट करायची, इथे मी थोडासा लिंबाचा रस वापरत आहे. तर 1 चमचा लिंबाचा रस घालायचा. सुरुवातीला पाण्यामध्येच मिक्स केला तरीही चालेल. तर आता ही लिंबूची सालसुद्धा आपण या पाण्यातच टाकूया आणि पुन्हा एकदा चमच्याने हे चांगलं ढवळून घ्यायचं, म्हणजे लिंबाचा रस यामध्ये चांगला मिक्स होईल. तर आता थोड्याच वेळात बघू शकताय पाणी गरम होत आहे आणि वरती असा पाण्याला फेस येत आहे आणि पाण्याचा कलरसुद्धा बदललेला आहे, म्हणजे जो काही रुमालाला कलर लागला होता तो आता या पाण्यात उतरलेला आहे. म्हणूनच सुरुवातीला गॅस मध्यम किंवा मोठा ठेवायचा, म्हणजे ही प्रोसेस अगदी पटकन होते. आता पाणी चांगलं गरम झालेलं आहे. आता आपल्या पाण्याला एक उकळी काढायची आहे. तर हे पहा, पाण्याला उकळी येत आहे. चमच्यानं थोडंसं ढवळून घ्यायचं, नाहीतर हे पाणी उतू जाऊ शकतं. तर पाण्याला उकळी आल्यानंतर गॅस आपल्याला इथे बंद करायचा आहे. तर आता गॅस बंद केलेला आहे. तर रुमाल यातून पटकन बाहेर नाही काढायचा, एक 5च मिनटं फक्त यामध्ये रुमाल असाच ठेवून द्यायचा. तर उकळी यायला फक्त 2 मिनटं लागतात आणि त्यानंतर आपण फक्त मोजून 4 ते 5च मिनटं हा रुमाल या पाण्यामध्ये ठेवायचा, म्हणजे अगदी 5 ते 7 मिनिटातच आपण या रुमालावरचे डाग अगदी सहज काढू शकतो. तुम्ही याचा रिझल्ट अगदी समोरच पाहाल.
तर आता यानंतर हे एक 5 मिनिटं असंच ठेवून देऊया. हवं तर हे आपण असंच ठेवू शकतो किंवा यावरती असं झाकण ठेवून हे आपण बाजूला ठेवून देऊ शकतो व आपण यानंतर 5 मिनिटांनी हे पाहूया. तर 5 मिनिटं इथे झालेली आहेत, झाकण काढलेलं आहे आणि बघू शकताय पाण्याचा कलर पूर्ण बदललेला आहे. अगदी कलर पाण्यात उतरलाय. चमच्याने थोडंसं हे ढवळून घेऊयात आणि ही लिंबूची साल जी आहे ती बाहेर काढूयात. आता यानंतर इथे बघू शकताय रुमालावरचे डाग अगदी नाहीसे झालेले आहेत आणि पाण्याचा कलरही पहा. आता हे भांडं आपण गॅसवरून खाली उतरून घेऊयात आणि अगदी सांभाळून हे काम करायचं आहे, कारण पाणी अजूनही खूप गरम आहे. हवं तर पाणी थोडं कोमट किंवा थंड झाल्यावर नंतर सुद्धा आपण ही प्रोसेस करू शकतो, पण अगदी 5 मिनिटात सुद्धा हे काम आरामात होतं हे मी तुम्हाला दाखवते. आता यानंतर हे भांडं थोडंसं बाजूला सरकवूयात व दुसऱ्या भांड्यामध्ये आपलं थंड म्हणजे अगदी नॉर्मल नळाचं स्वच्छ पाणी घेऊयात आणि हा जो रुमाल आहे एखाद्या चिमट्याने किंवा अशा पद्धतीने उचलून हे आपण या पाण्यामध्ये टाकूयात. तर हे पहा, अगदी सांभाळून हे काम करायचं आहे कारण पाणी खूप गरम आहे. तर आता हे थंड पाण्यामध्ये टाकलेलं आहे आणि या पाण्याचा कलर बघू शकताय, पूर्ण कलरफुल पाणी झालेलं आहे. आता यानंतर हे पाणी आपण बेसिनमध्ये ओतून द्यायचं. यामुळे काय होतं, बेसिन आपलं थोडं स्वच्छ होतं, तेलकट डाग आपले नाहीसे होतात. आता यानंतर आपण हा रुमाल पाहूया, थंड पाणी आहे तर आता आपण यामध्ये हात घालू शकतो. तर बघूया याचा रिझल्ट काय आहे. तर हे पहा, रुमालावरची डाग तरी कुठेही दिसत नाहीयेत. तर थोडासा हा रुमाल आपण पिळून घेऊयात आणि मग त्याला उघडून पाहूया कुठे डाग आपल्याला दिसतोय का. तर हे पहा, आधी हे थोडं पाणी आपण बाजूला करून घेऊयात आणि रुमालाचा कलर पहा, पहिल्यापेक्षा पांढरा शुभ्र झालेला आहे आणि बघू शकताय कुठेही रुमालावर एकही डाग दिसत नाहीये. या रुमालावर हळदी, कुंकू आणि गुलालाचे डाग पडलेले होते आणि पाहू शकताय कुठेही एकही डाग आपल्याला या रुमालावरती दिसत नाहीये. सर्व प्रोसेस अगदी मी तुमच्या समोरच केलेली आहे, कुठेही हा रुमाल मी बाजूला वगैरे नेलेला नाहीये. अगदी समोरच तुमच्या ही मॅजिक म्हणजे जादू झालेली आहे. डाग पूर्णपणे नाहीसे झालेली आहे आणि रुमालाचा कलर सुद्धा पहिल्यापेक्षा उजळलेला आहे, म्हणजे एकदम पांढरा शुभ्र झालेला आहे. सुकल्यानंतर तो अजूनच व्हाईट म्हणजे एकदम पांढरा शुभ्र दिसेल. तर बघू शकताय घरातीलच आपण 3 साहित्यामध्ये हे डाग अगदी पूर्णपणे नाहीसे केलेले आहेत. जरासुद्धा यावरती डाग पडलेले होते असं वाटत सुद्धा नाहीयेत. तर ही प्रोसेस वापरून आपण आपली पांढरी कपडे अगदी स्वच्छ ठेवू शकतो, मग कितीही डाग पडलेले असले तरीही. सुरुवातीला खूपच यावरती डाग होते आणि एकदम डार्क होते हे डाग आणि आता बघू शकताय एकही डाग कुठेही दिसत नाहीये, ना हळदीचा ना कुंकवाचा ना गुलालाचा दिसतोय.
तर अशा पद्धतीने पांढरी आपली जी कपडे असतात त्यावरती असे डाग पडले तर अक्षरशः टाकून देण्याची वेळ येते. दुसऱ्या कपड्यांवरही डाग पडले तर आपण हीच प्रोसेस करू शकतो, पण इथे मुद्दाम पांढरा कपडा वापरलेला आहे, कारण पांढऱ्या कपड्यावरचे डाग निघणं म्हणजे खूपच मुश्किलीचं काम असतं, पण इथे ते अगदी सहज झालेलं आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी कामाचा वाटत असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.